आर्य नागराजाला झाली कन्या, नावातीच्या गंगा, नावातीचे गंगा, आर्य नावातीचे गंगा, या पाण्याला जाती प्रसंगा हे रामदाजी गाजी.
बाई लय भारी कलर दिलाय, एक नंबर काम केलं या पेंटरने. चांगलं कलरवाल्याने कलर दिलाय मस्त पैकी. आवडलं पाहिजे या कलरवाल्याचं काम. जाऊ दे, पैसे गेले दोन पैसे पण वसूलच झाले. आय गंगू, अजून झाडून नाही झालं का दावालं?
झाडते ना.
अगं एवढं एवढं झाडलं निम्मा कचरा मागच आहे. याश काय झाडी ते अर्धवट?
दम लागलाय मला झाडू झाडू, माहितीये का?
ते राहू दे, तेच गोळ दे माग, मी झाडी ते. तू आहे ना एक काम कर, गंगारामच्या म्हशी खाली शान पडले असन एक पाटीभर घेऊन ये.
बर चालेल.
हा
हा.
बाई लय आवरायचं पडलं अजून. या फिंदडीला कधीच झाडं लावलं होतं, तिला झाडता येईन व्यवस्थित. निम्मा कचरा माग पुढं. बाई मला हे निंता खुरपता येत नाही, त्यांना म्हटले माणूस पहा म्हणून. काच पाहत ते माणूस. हा या कसं काढायचं गवत आता मी?
हो वहिनी,
काय भाऊ
घर तर लय टाकाटक केलं तुम्ही.
हाय ना, लय भारी दिसत ना घर.
अहो लय कलर दिला, लय मस्त वाटत हो.
हाय ना,
अहो असे जुने घर राहिले नाही, पण तुमच्या तर गावामध्ये एवढा मोठा बंगला आहे ना.
नाही राहिले ना. तुम्हाला एक खरं सांग भाऊ, गावामध्ये एवढा मोठा बंगला आहे पण त्याला थोडी पण चव नाही. जुनं ते सोनं म्हटलं ना लोकांनी.
हा
हा या घरामध्ये आमच्या खानदानाची 5वी पिढी गेली.
या घरात तरी अजून चांगलं आहे हो,
हा मग भारी घर आहे. वरून पेंटर आहे गावातलं चांगला सांगितलं होता,
लय मस्त कलर दिला पेंटर नाही बी.
मग मनापासून काम केलं त्यांनी.
नाही नाही आवडलं मला बी बर. पण आम्ही इडून यायचो ना तर हे लय कस तरी दिसायचं.
हा भूत बंगला वाटायचा आहे ना.
हा असं
अहो लय
आता पा ना किती निर्मळ झालं.
हा ना. अहो काय झालं माहिती का, मानावऱ्याच्या लय दिवसापासून मनात होतं का कलर द्यायचा, त्यांचं लय चाललं होतं, पण त्यांना कामामुळं सवडच नव्हती भेटत.
नाही हो, मला तर हे बा असं वाटतं असं मळ्यातच राहिलं यावं.
हा ना, किती प्रसन्न वाटत आहे ना.
लय भारी मोकळं आहे ना हो.
हम्म
आणि मोकळ्यात कसं आणि घर मोकळ्यात आलं, लय मस्त वाटलं.
हा अहो तेवढा मोठा बंगला बांधलाय, तेवढं लाईट गेली ना तेवढं घामाघूम होतं माणूस, बास रे बास, नुसतं जीव घाबरा होतो त्या बंगल्यामध्ये.
जाऊ दे.
इकडं तरी लाईट बीट गेली तर माणूस बाहेर तरी येऊन बसवत थोडा वेळ का होईना, आहे का नाही?
हा हा बरोबर आहे. नाही मला आवडलं, खूप छान माळा आहे तुमचा बरं का.
हम्म हा
का वय नाही शरद भाऊ कुठे गेले?
अहो दिवाळीचे त्यांना भरपूर कामं होते ना, मग ते कामच आवरून राहिले.
हा हा का?
हम्म.
मग मळ्यात नाही आले का?
नाही आले, त्यांना माहीतच नाही मी घराला कलर दिलाय म्हणून.
म्हणजे तुमचे तुमच्याच मनानं
हा, मी माझ्या माझ्या मनानेच कलर देऊन घेतलाय आणि त्यांना मी ना सरप्राईज देणार आहे लय मोठं.
हा का?
त्यांना लय आनंद होईल.
हे काम पाहिलं.
हा.
अहो त्यांना काय मला सुद्धा लय भारी वाटलं.
आहे ना.
एकच नंबर आहे बा. जुनं काम आहे ते, किती पॅक भीती त्याच्या पान.
अहो भाऊ, मानवऱ्याचं अख्खं बालपण या घरामध्ये गेलेलं आहे.
हा पहिलं ना.
लहानाचे मोठे या घरामध्ये झालेले ते.
हा बरं.
आम्ही एवढ्या मोठ्या बंगल्यात राहायला गेलोय, पण त्याच्यामध्ये ना त्यांना कधीच अशी सुरुमुरू झोप नाही आली. ते सारखे म्हणतात चल माळ्यामध्ये जाऊ राहायला, चल माळ्यामध्ये जाऊ राहायला.
हां.
त्यांची लय इच्छा आहे, पण एवढा मोठा बंगला सोडून इकडे राहायला यायचं. हा.
नाही पण जाऊ द्या, तुम्हाला कवाय बी समजा मळ्यात येत्याचे तुम्ही, आला पाणी पाऊस तर टपक्यान लपता येतं.
हा. हा बरोबर ना.
हां, आणि समजा एखाद दिवशी लईच पाऊस झाला, तुम्हाला गावात जायला जागा नाही राहिली, तर तुम्हाला तुमच्या हक्काचं घर आहे ना हो.
हा. हा ना, मग त्याच्यामुळे सुधारणा करून घेतली लगेच.
नाही नाही, भारी काम केलं तुम्ही.
आता हे कसं हे गवत बिवत उपटायला कोणी भेटेन का हो मला?
आता कोण आता दिवाळीचे काम आवडीच्या सगळं, आता काच कोण येत.
अहो भाऊ, येले गबाळ झाले हो, गवत आहे ना माझ्याने निघा ना, मला सारवायचे पडेले. मग पुरीला पाठवले गंगारामच्या इड, त्यांच्या म्हशी खाली शान पडेल असेल, मग घेऊन ये म्हटले पाटीभर.
हा. हा हा, बरं झालं, मग सारून घ्या इड.
हा ना, इथं सारून घेते.
अहो सारवलं ना लक्ष्मीची येते बघ.
मग किती भारी दिसन.
अहो लय भारी ना. अहो इड अंगण मोकळं आहे. समजा जर रातची अशी जर बास टाकली ना, इतकी भारी झोप येईल बाबा इड.
हा. हा ना.
मला लय आवडलं, मी खुश झालो.
कसं माहिती आहे का, माझ्या नवऱ्याला सरप्राईज द्यायचं आहे ना, मग हे सगळं आवरून सावरून मस्तपैकी असं प्रसन्न वाटन त्यांना, त्यांना लय आनंद होईन घर पाहिल्या पाहिल्या.
हा बरोबर आहे ना, आनंद होणारच.
हा.
त्यांनी इड पहिले दिवस काढले.
त्यांनी लय बालपण काढले हो इथं.
माझं असं म्हणणं असेल का त्यांचा हात जे जन्म इड झाला असं.
हा, जन्मच इथं झाला ना, मग लहानाचे मोठे ते इथं झाले.
बरं.
इथं ते कितीपर्यंत होते माहिती आहे का?
हा,
12वी पर्यंत इडच होते ते.
12वी.
हा.
हो मग बरेच दिवस झाले हो. आणि त्या मान्यानं घरही लय टिकलंय, अजून लय ना टाकाटेक येते.
मग अहो 5वी पिढी आमची या घराची.
हा बरोबर आहे, म्हणजे तुमची पिढी न पिढी निघून गेली या घरात.
मग तसं घर हे मजबूत आहे.
हा मग
जुन्या लोकांचं काम पाहण्यासारखं राहतं.
काय मग आता पाप.
आणि तो बंगला बांधलाय, त्याला दरवर्षी कलर द्या, दरवर्षी त्याला वालपुट्टी करा.
अहो तुम्ही असं म्हणत्या एक जणाचा बांगला इड खाली, पावसाळ्यात स्लॅब गळतोय.
हा. हा बया नाही गळती.
हा पण जुने घर गळती नाही.
हे आमचं कौलाचं घर आहे ना, एवढा पाऊस झाला, एवढा विजा कडकडायचा, हे एक ठेम सुद्धा नाही गळालं.
हं पहा बुवा.
म्हणजे असं झालं, बंगल्यांना किंमत नाही राहिली, जुन्या घरांना किंमत आली.
नाही. मग हां.
बर का वहिनी? अहो मोठ्या एवढ्या मोठ्या बंगल्यात तुम्हाला झोप नाही येणार, पण या घरामध्ये ना अशी गार झोप लागेल तुम्हाला.
नाही येणार. काय माहिती आहे का, मी माझ्या माहेरी पण बंगल्यात राहिले आणि इडा आले मी डायरेक्ट आयती माहिती बंगल्यातच आले. तर या कवल्यांच्या घराचा आणि माझा काय संबंधच नाही हो.
म्हणजे तुम्हाला ते माहीतच नाही.
माहीतच नाही कशी झोप येते आणि कशी नाही. आता इडून पुढं पाहिन मी.
अहो इडून पुढं तुम्ही नुसतं दुपारच्या पारी आल्या ना माळ्यात, तुम्हाला समजा लई थकवा आला. हं?
हां.
तुम्ही इडं नुसते बास टाकून बसा, नाही तर तिकडं झोपा.
हां.
पण पहा तुम्ही म्हणशाल खरंच
पिन भाऊ म्हणत होते.
हो, गरम सुद्धा नाही होणार.
हा ना.
मला माहिती आहे, मी राहिले अशा घरात.
नाही ना, अहो, हे किती मोकळं वातावरण आहे, किती फ्रेश वाटत पहा बरं.
अहो लय भारी.
अहो फॅनची हवा खाऊ खाऊ मापार डोकं दुखायचं माहितीये का.
तेच ना मग. अहो काय शिवारी निळागार, हं?
हम्म.
गारवा तयार होतो इकडे उलटा, आणि वरून पुढं झाड आहे.
हा ना. हे काय आंब्याचे झाड आहे, हे केशर आंब्याचं आहे, हे खोबरे आंब्याचं आहे आणि हे कलमी आंब्याचं आहे वाटतं झाड.
मग हं. अहो मग हे पहिलेच लावेल का?
हा, हे त्यांच्याच हाताने लावेले. ते मला लय वेळा सांगायचे मी झाडं लावेले मळ्यात, पण मला यायला सवड नव्हती हो.
हम्म. नाही आता भारी केलं, जाऊ द्या. इडून पुढं आहे ना गावात थांबायपेक्षा आहे ना टाइमपास करायपेक्षा मळ्यातच यायचं मस्त.
हा. हा ना, मला नव्हतं माहिती एवढं छान आहे इथं, नाही तर मी आधीच आले असते मळ्यामध्ये.
अहो छान म्हणजे एकदम चांगलं आहे, जनावर आहे तुमचे. हं
हा ना, दोन गाया आहे, एक बैल आहे, ते एक वासरू आहे, किती भारी आहे.
मग लय भारी वाटलं मला हो. बरं आता मी पहा तुम्ही संध्याकाळी गावात गेलो का माझे जेवढे मित्रामध्ये बसतो ना त्यांना सुद्धा सांगल, अरे शरद भाऊचं मळ्यात घर असं भारी आहे, जुनं घर आहे कौलाचं, आणि त्याला सागाचे लाकडं आहे, कौलं आहे, असं भारी कलर दिलाय त्यांनी आता.
हा ना.
एक
आणि तुम्हाला सांगते भाऊ, सागाचे लाकडं कोणाला पाहिलं तरी भेटत आहे का आता?
नाही नाही, आता साग गेला आणि आता पहिले पूर्वी आणि असे घर नाही राहिले.
मग नाही ना.
मी आता चाललोय गावात, आता पोरांमध्ये बसल्यावर खरंच सांगल बर का.
सांगा, पण मला एक सांगा ना, इकडं वाघ बीग नाही ना येत?
नाही नाही, वाघ बीग काची
मला नुसतं भ्या वाटत आहे, इकडे ऊस लई आहे ना.
ऊस आहे पण वाघ बीग अजून काही तसं वाटलं नाही.
मला गावातल्या बाया म्हणायचे ऊसामध्ये राहतोच बाई बिबट्या वाघ.
राहतो पण इकडं अजून नाही बघ कधी भमका झाली.
तुम्ही इकडेच राहते ना?
हा मी तिकडे खाली.
हा का?
हम्म.
इकडे एकदम मोकळं आहे, तुम्ही बिंदास मळ्यात येत जा, आराम करीत जा. इकडं मस्त झाडं जुडं बगीचाच हा एक तुमचा.
हा बगीचाच आहे ना. का भाऊ तुमचं लग्न झालं का?
हा मग
किती पोर आहे?
हा एक मुलगा होता.
हां
अहो रातचं महासंघाचं असं पाणी भराय जोडी आला आणि त्याला म्हणलो मी इडं बारे देतो, तू बांधाव बस.
हां हां.
त्याला ना नेमकं पान लागलं बा.
कोणतं?
पान म्हणजे साप जमला.
हो बाबू साप आहे इथं.
मग मळ्याची वस्ती राहतेच इकडं.
इथं राहता साप?
आणि मग साप जमला, ते पोरग गेलो वारलं.
हा का?
आता हाय दोन मुली, एक पाचवीला आहे आणि एक सातवीला आहे.
हा ना. वानिकिनीचं एकच पोर होतं का तुम्हाला?
हाव तेवढंच होतं, काय सांगायचं.
बाई खूप वाईट झालं हो.
अहो, वाईट म्हणजे आता आम्हाला असा पस्तावा येतोय, आता ही जमीन जागा कोणाच्या नावावर करावं.
हा ना, वंशाला दिवस नाही राहिला.
अहो राहिलंच नाही ना, वंशाचा दिवाच उडून गेला.
खूप वाईट झालं हो. हा ना, खूप वाईट झालं भाऊ. अहो जाऊ दे भाऊ, पोरापेक्षा आहे ना आता पोरींना जास्त डिमांड आलेली.
नाही डिमांड भरपूर आहे पुरींला, पण मग वाटतं बुवा कधी कधी असं सण सण सुद्धा आलं ना असं मला जीवाला वाटतं.
मन भरून येत असेल तुमचं.
मग आता त्यांना काय केलं असतं, पोरांमध्ये बसला असता, उठला असता, शाळेत गेला असता, नाही का?
ते खूप वाटत असेल तुम्हाला, पण तुम्हाला सांगते मुली ना तुम्हाला त्या मुलाची आठवण सुद्धा येऊन नाही देणार.
नाही तर मुलींचा तर जीव माव लई आहे बा.
मग
माव आहे आणि तिच्या आईव आहे पुरींच्या.
हल्ली पोरी ना खूप प्रगती करू राहिलेत.
आणि हल्ली पोरांपेक्षा पुरी खूप जीव लायत्या आणि पुरींचं शिक्षण जास्त झालं आता.
हम्म. हम्म.
पोरं काय नाही करते.
नाही काही नाही, असं वाटून नका देऊ तुम्हाला की तुम्हाला वंशाचा दिवा नाही राहिला. दोन पंत्या आहे ना त्याच शिकवा सावरावा चांगलं, त्यांना शिक्षण पाणी देऊन केलं नवरा बिवरा करून व्यवस्थित द्यावा त्यांना.
हा नाही ते तर आहेच.
आहे काय नाही?
हो.
आणि मुलींचं कसं माहिती का, माहेरी तेवढं लक्ष राहतं आणि सासरी तेवढंच लक्ष राहतं.
हा राहत, पण इड कसं होतं बा, आपल्या वंशाचा दिवा होता, पुढं आपल्या म्हातारपणी कामाला असता.
हां,
हा
हे तुमचे जुने विचार आहे हो, हल्ली कोण नाही विचार करते असं.
विचार नाही करते. उद्या त्या पुरी जाणार आहे लोकांच्या घरी, बरोबर. उद्या आम्ही दोघं नवरा बायको जर टेकलो तर आम्हाला पाहिल कोण या येणार, मग आम्हाला पाहणार, पुन्हा त्यांच्या त्यांच्या घरी त्या जाणार. त्या काय 3 दिवसाच्या सुपटी आपल्या.
अहो भाऊ असं काय म्हणू नका तुम्ही. आम्ही ना चार जणी बहिणी, आम्हाला भाऊ नाही, पण आम्ही चार जणी बहिणी असं माझ्या आईबापांचं एवढं ध्यान ठेवतो ना, हाजी गाजी राहते माझे आईबाप.
बर. हा का?
हां
म्हणजे तुम्हीच जीव लायत्या बा.
हां.
नाही आता माहितीच होईल पुढं, जाव म्हातारा जीव होईल तवा.
मग
बरं वहिनी, बरं येऊ का आता?
हां. अहो थांबा ना, चहा पाणी घेऊन जा.
नका आता चाय नका, टाइम झाला. हा पुरी माया वाट पाहत असतील.
बरं बरं या मग.
चला.
हां. बाई काय लोकांचे विचार आहे अजून पण जुन्या पद्धतीचे. मुलगा मेला तर म्हणता वंशाचा दिवा गेला, आणि त्या दोन पंथेचं काय नाही का यांना पडेल. हां, शेवटी पुरी पण जास्त जीव लाविते ना पोरापेक्षा. जुनेच विचार बाई यांचे. चल जाऊ दे, मला आवरायचं पडले. ही पोर का बरी ना कधीची शानाला गेली का दिसा नाही. चल मी घरातलं तरी आवरून घेते तवर.